आज आपल्या सोबत आहे बजाज चेतक 35 सिरीजची 3501. या गाडीची किंमत साई सर्व्हिस पुणे या ठिकाणी आहे 1,42,000 रुपये ऑन रोड आणि याची जी एक शोरूम किंमत आहे ती आहे 1,32,000 रुपये. या व्हेरियंटमध्ये तुम्हाला जबरदस्त सीट मिळणार आहे, बॅटरीची प्लेसमेंट देखील चेंज करण्यात आलेली आहे, टच स्क्रीन डिस्प्ले मिळणार आहे, जास्त रेंज मिळणार आहे, बूट स्पेस देखील मोठा करण्यात आलेला आहे ज्यामध्ये तुम्ही हेल्मेट ठेवू शकता. असे बरेच फीचर्स या गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. काय काय फीचर्स आहेत जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी अजिंक्य तुमचं स्वागत करतो Auto Helper Marathi या युट्यूब चॅनलवर. जर तुम्ही इन्स्टावरती हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो आणि लाईक करायला विसरू नका आणि युट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. गाडीच्या डिझाईन बद्दल बोलायला गेलं तर याच्यामध्ये काही चेंजेस करण्यात आलेले नाहीत, फक्त ग्राफिक चेंजेस आणि टेक्निकल चेंजेस याच्यामध्ये करण्यात आलेले आहेत. मंडळी, या गाडीमध्ये तुम्हाला same front, same back, same तुम्हाला हँडल देण्यात येतो. बाकी चेंजेस काय आहेत ते मी तुम्हाला आता सांगतो. यामध्ये तुम्हाला टोटल 5 कलर्स देण्यात आलेले आहे, ज्यामध्ये तुम्हाला आता पिस्ता कलर जो आहे तो नवीन ऍड करण्यात आलेला आहे. बाकी ब्ल्यू, रेड, हेझलनट आणि ब्लॅक असे तुम्हाला टोटल 5 कलर जे आहेत ते मिळणार आहेत. गाडीमध्ये काय बदल झालेला आहे तर सगळ्यात पहिल्यांदा बदल झालेला आहे या गाडीच्या सीटमध्ये. यामध्ये तुम्हाला 1914 mm बाय 1355 mm बाय 775 mm चं सीट जे आहे ते देण्यात आलेलं आहे. याची लेंथ वाढलेली आहे, ज्यामुळे जर याच्यावर 2 जण बसले तर ते आरामशीर प्रवास करू शकतात आणि पाठीमागे सपोर्टसाठी इथे बघू शकता ग्रॅबरेल देखील इथे मजबूत देण्यात आलेला आहे. दुसरा बदल जो गाडीमध्ये झालेला आहे तो आहे रेंजचा. पहिल्यांदा तुम्हाला 3.02 किलोवॉट आवरचा बॅटरी पॅक दिला जात होता, जो की याच्यामध्ये अंडर सीट होता आणि त्याच्यामध्ये 18650 सेल देण्यात येत होता, जो की छोटा पेन्सिल सेल टाईप असतो आणि त्याचा परफॉर्मन्स जास्त नसतो, त्याला तुम्ही फास्ट चार्ज करू शकत नाही वारंवार. पण आता कंपनीने यामध्ये बॅटरी पॅक जो आहे तो अपग्रेड केलेला आहे, जो की इथे पायाखाली देण्यात आलेला आहे आणि हा बॅटरी पॅक असणार आहे आता 3.5 किलोवॉटचा. आता गाडीमध्ये पहिल्यांदा तुम्हाला रेंज मिळत होती जवळजवळ 113 किलोमीटरची ऑन रोड, पण याच्यामध्ये तुम्हाला IDC 153 किलोमीटरची रेंज मिळणार आहे आणि तुम्हाला ऑन रोड 130 किलोमीटरची रेंज या मॉडेलमध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये ऑनबोर्ड चार्जर दिलेला आहे 950 वॉटचा, जो गाडीला 4 तास 25 मिनिटांमध्ये फुल चार्ज करतो आणि 3 तास मध्ये इथे 80% चार्ज या गाडीला करण्यात येतं. हा चार्जर खूप फास्ट आहे आणि ऑनबोर्ड असल्यामुळे तुम्हाला फक्त एक वायर घेऊन फिरायचंय आणि लगेजमध्ये तुम्हाला चार्जर ठेवायची गरज नाही, त्यामुळे हेल्मेट बसेल. आता गाडीचं लगेज ओपन करण्यासाठी इथे तुम्हाला बटन देण्यात आलेलं आहे, ज्याला तुम्ही एकदा दाबून धरलं बूट स्पेस ओपन होतो आणि तुम्हाला फ्रंट इथला ग्लो बॉक्स ओपन करायचा आहे तर याला दोनदा दाबायचं, तो ओपन होतो. पाहिलं, हा आपण नंतर बघूयात. 35 लिटरचा बूट स्पेस तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. यामध्ये तुम्ही तुमचं मोठं हेल्मेट सुद्धा, फुल साईज हेल्मेट सुद्धा ठेवू शकता. भाजीपाला वगैरे तुम्ही याच्यामध्ये आरामशीर आणू शकता. यामध्ये तुम्हाला इथे लाईट मिळते, ज्यामुळे रात्रीच्या टायमाला तुम्ही आरामशीर ऍक्सेस करू शकता बूट. इथे चार्जिंगसाठी देखील इथे बघू शकता छोटीशी लाईट देण्यात आलेली आहे. रात्रीच्या वेळी तुम्ही इथे चार्जिंग प्लग करू शकता. आता आपण सीट करूया क्लोज.
इथे तुम्हाला ग्लो बॉक्स देण्यात आलेला आहे, ज्याला एकदा प्रेस करायचं इथलं बटन ओपन झालेलं आहे. इथे चार्जिंगचं सॉकेट देखील देण्यात आलेलं आहे. इथे फर्स्ट एड तुम्हाला मिळतं आणि इथे तुम्हाला चार्जिंगची वायर ठेवण्यासाठी हे असं पाऊच जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे कंपनीतर्फे. आणि इथे तुम्ही बघू शकता टायरमध्ये किती हवा भरायची हे देखील इथे देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही ते बंद करू शकता. बजाज चेतकमध्ये तुम्हाला अशा प्रकारची चावी मिळते, जी की पहिल्या गाड्यांमध्ये तुम्हाला 3.2 किंवा 3.1 सिरीजमध्ये मिळत होती, तशाच प्रकारची मिळते. यावरती एक बटन देण्यात आलेलं आहे. ही स्मार्ट की आहे, खिशामध्ये ठेवली की गाडी चालू पडते. या गाडीमध्ये फॉब कीच्या द्वारे लोकेट करण्याचं फीचर आहे. हे बटन तुम्ही दोनदा दाबलं की गाडी जी आहे ती बीप द्यायला सुरुवात होते. म्हणजे तुम्ही पार्किंगमध्ये लावली असेल तर तुम्हाला कळतं की गाडी कुठे तुम्ही पार्क केलेली आहे. अनेकांना प्रश्न पडलेला असतो की हे बटन कसं वर्क करतं ते सांगा. तर या ठिकाणी तुम्ही एकदा बटन दाबलं की इथे बघू शकता डिस्प्ले जो आहे तो सुरू होतो. अशा प्रकारे डिस्प्ले सुरू झालेला आहे. आता जर तुम्हाला बंद करायचं असेल तर तुम्ही डबल प्रेस करू शकता. आता इथे बघा डिस्प्ले जो आहे तो बंद झालेला आहे. आणि जर तुम्हाला हँडल लॉक करायचं असेल तर हे दाबून धरा, हँडल लॉक झालेला आहे. 5 इंचचा तुम्हाला टच स्क्रीन डिस्प्ले जो आहे तो देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे त्याला तुम्ही टच करू शकता आणि याला तुम्ही बटनाच्या साहाय्याने देखील ऑपरेट करू शकता. हे बघा, लेफ्ट साईडला तुम्हाला इथे नोटिफिकेशनचा बार देण्यात आलेला आहे. यानंतर इथे मेन्यू देण्यात आलेला आहे, इकडे नेव्हिगेशन आणि इथे म्युझिक. बाकी इथे ओडो दिसतंय, इफिशियन्सी, रेंज 130 किलोमीटर, SOC 97% आणि कुठल्या मोडमध्ये गाडी आहे ते इथे दिसतंय. आता साईड स्टँड डाऊन आहे त्याच्यामुळे इथे नोटिफिकेशन देत आहे. इथे टच केलं की मेन्यू मध्ये जाता तुम्ही, मेन्यू मध्ये सेटिंग बघू शकता. सेटिंग मध्ये तुम्हाला कनेक्टिव्हिटी, फेवरेट स्लॉट आणि क्लॉक असे 3 ऑप्शन्स देण्यात आलेले आहेत. बॅक गेल्यानंतर इथे खाली डॉक्युमेंट्स, हा महत्वाचा हा अपडेट याच्यामध्ये आलेला आहे की याच्यामध्ये तुम्ही लायसन, गाडीचं रजिस्ट्रेशन आणि इन्शुरन्सचे पेपर जे आहेत ते ऍपच्या थ्रू याच्यामध्ये अपलोड करू शकता. इथे खाली डिस्प्लेमध्ये तुम्हाला ब्राईटनेस तुम्ही इथे 5 लेवल पर्यंत ऍडजस्ट करू शकता, ऑटो ब्राईटनेस देखील ठेवू शकता. खाली आल्यानंतर इथे थीम, आता इथे टेक पॅक असेल तर तुम्ही इथे थीम देखील जे आहे ती अप्लाय करू शकता. इथे टच रिस्पॉन्स तुम्हाला कसा ठेवायचा आहे ते तुम्ही इथे ऍडजस्ट करू शकता किंवा टच एकदम बंद सुद्धा करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला याच्यामध्ये सेन्सिटिव्हिटी जी आहे ती देण्यात आलेली आहे. यानंतर तुम्ही बॅक गेल्यानंतर डिस्प्लेमध्ये इथे व्हेकल इन्फो, तुमच्या गाडीची सगळी माहिती तुम्हाला इथे बघायला मिळते. नेक्स्ट तुमची सर्व्हिस कधी आहे, ट्रिप इन्फो इथे बघायला मिळते. कशा प्रकारे तुम्ही गाडी चालवता हे तुम्हाला AB ट्रिपमध्ये बघायला मिळतं. अबाउट व्हेकलमध्ये तुम्हाला ऑडोमीटर, ऑक्झिलरी बॅटरीचं व्होल्टेज काय आहे, लास्ट चार्ज कधी केली होती, बॅटरीची हेल्थ कशी आहे आणि रायडिंग स्कोअर सारखे फीचर्स बघायला मिळतात. बॅक गेल्यानंतर ना इथे हेल्प, गाडीची काही मदत लागत असेल तर इथे तुम्ही बघू शकता आणि इथे सेटिंग, अशा प्रकारे तुम्हाला मेन्यू देण्यात आलेला आहे. आता बॅक आल्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे अशा प्रकारे तुम्हाला जो डिस्प्ले आहे तो बघायला मिळतो. आता तुम्हाला गाडी ड्राईव्ह करायची आहे, ब्रेक दाबून तुम्ही ड्राईव्ह दाबला की इथे बघू शकता ड्राईव्ह मोडवरती पडलेली आहे गाडी. या गाडीमध्ये तुम्हाला टेक पॅक घेतल्यानंतर 3 रायडिंग मोड्स मिळतात. एक म्हणजे इको, दुसरं म्हणजे स्पोर्ट आणि तिसरं म्हणजे रिव्हर्स मोड. जर तुम्ही इको मोडमध्ये गाडी चालवली तर 63 किलोमीटरचं तुम्हाला टॉप स्पीड मिळतं, 73 किलोमीटरचं टॉप स्पीड तुम्हाला स्पोर्ट मोडमध्ये मिळतं. गाडीमध्ये इथे फ्लोअरमध्ये 21700 सेलने बनलेली बॅटरी जी आहे ती देण्यात आलेली आहे, जी की 3.5 किलोवॉट आवरची आहे. आता 21700 सेल काय आहे आणि तो कशा प्रकारे वर्क करतो आणि तो चांगला का आहे याबद्दल मी एक सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देईल. गाडीला चार्ज करण्यासाठी अशा प्रकारची केबल देण्यात आलेली आहे. या केबलच्या द्वारे तुम्ही आरामशीर गाडीला चार्जिंग कुठेही लावू शकता. अशा प्रकारे तुम्हाला इथे प्लग जो आहे तो लावायचा आहे आणि गाडी चार्जला सुरू होते. अशा एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही गाडीला चार्ज करू शकता. नवीन गाडीमध्ये अजून एक बदल झालेला आहे, तो म्हणजे ग्राउंड क्लिअरन्समध्ये. जुन्या गाडीमध्ये 160 mm चा ग्राउंड क्लिअरन्स दिला जात होता, पण या गाडीमध्ये आता तुम्हाला 168 mm चा ग्राउंड क्लिअरन्स दिला जातो. गाडीचं वेट जर बघितलं तर जास्त वाढलेलं नाही. पहिलं तुम्हाला 129 किलोची गाडी मिळत होती, आता तुम्हाला 129.8 किलोची मिळते. गाडीमध्ये बॅटरी पॅक वाढवण्यात आलेला आहे, तरी देखील जास्त वेट वाढलेलं नाही. न्यू स्टील ट्युबलर फ्रेम देण्यात आलेली आहे, तरी देखील गाडीचं वेट जास्त वाढलेलं नाही. या गाडीमध्ये मोटर जी आहे ती 4.2 किलोवॉट पीक पॉवर असणारी देण्यात आलेली आहे. टायर बद्दल बोलायला गेलं तर या गाडीमध्ये पाठीमागे तुम्हाला ड्रम ब्रेक मिळतो आणि याच्यासोबत 90-90 R12चा टायर जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि फ्रंटला तुम्हाला डिस्क देण्यात आलेला आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि हा देखील 90-90 R12चा टायर जो आहे तो देण्यात आलेला आहे. फ्रंटला सिंगल आणि पाठीमागे देखील सिंगल सस्पेन्शन सेटअप जो आहे तो देण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्हाला टेक पॅक घ्यावं लागतं, ज्याच्यासाठी तुम्हाला 5000 रुपये द्यावे लागतात. आता हे 5000 रुपये दिल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये मिळतो hill hold assist, sport mode मिळतो, इको मोड मिळतो, ॲप बेस्ड फीचर्स आहेत त्यांचा यूज तुम्ही करू शकता. आणि या जे इथे जे टच स्क्रीन देण्यात आलेला आहे त्याच्यातले फीचर्स तुम्ही सगळे यूज करू शकता. 5000 रुपये तुम्हाला फर्स्ट टाइम भरायचे आहेत, त्यानंतर दरवर्षी तुम्हाला 1300 रुपये भरायचे आहेत आणि हे मेंडेटरी नाहीये. तुम्हाला नसेल भरायचे तुम्ही नाही भरायचे, तुम्हाला भरायचे असतील, तुम्हाला फीचर्स ॲपचे यूज करायचे असतील तर तुम्ही भरू शकता. पण तुम्ही एकदा टेक पॅक घेतलं ना 5000 रुपयाचं की तुम्हाला इको आणि स्पोर्ट मोड हे लाईफ टाईम मिळणार आहेत. जोपर्यंत गाडी आहे तोपर्यंत तुम्ही ते मोड यूज करू शकता. गाडीमध्ये वॉरंटी जी आहे ती स्टँडर्ड मिळते, तुम्हाला 3 वर्ष किंवा 50,000 किलोमीटरची वॉरंटी मिळते. तुम्ही गाडीची वॉरंटी जी आहे ती थोडे पैसे देऊन एक्सटेंड देखील करू शकता. आशा आहे की गाडीमध्ये मिळाली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल आणि तुम्हाला उपयोगी देखील पडेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Auto Helper मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मला रजा द्या. जय महाराष्ट्र.